नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तना तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. प्लीज माझा अवतार इग्नोर करा, कारण सखीने मला प्रचंड दमवलंय. कसं दमवलं तुम्हाला दाखवते मी. तर प्ले पेनमध्ये खेळून आमचं बरंच झालंय आणि आम्ही अख्खा पसारा परत तिथे काढलाय आणि आता आम्हाला आमच्या बर्थडेचे शूज सापडले. सकू शूज देतो मला, प्लीज दे ना. हे बघा, हा जो ड्रेस आहे ना, हा आमच्या दीदी मावशीने शिवला आणि तो तिला खूप गोड दिसतोय. हे शूज मी तिला बर्थडेला घेतले होते, जे आम्हाला आज सापडले. मग आम्हाला ते घालायचा आमचा इतका प्रयत्न चालू आहे, पण मदत घेत नाही वाटतं आमच्या दोघांकडनं पण. आणि हां, आता मी तुम्हाला आमची Home Tour पण देणार आहे. Home Tour देण्याआधी ना सखी सकाळी आंघोळ करताना या बादलीतून उठतच नव्हती. तिला असं झालं होतं किती पाणी खेळू आणि किती नाही, ती इतकी एन्जॉय करत होती. नंतर दीदी मावशीने शिवलेला हा ड्रेस आम्ही तिला पण दाखवला आणि खूप मजा मस्ती केली. आता जाऊयात होम टूर. फायनली मी तुम्हाला माझ्या सासरची Home Tour देते, सखीला झोपवून खास तुमच्यासाठी. तर हा आमचा बाहेरचा पॅसेज आहे. अ, तिकडे एक जो दरवाजा आहे, अ, ते तात्यांचं ऑफिस आहे. बऱ्यापैकी झाडं आहेत. इथे तात्यांची गाडी पार्कला असते, म्हणजे पार्किंग बऱ्या. इथे गार्डन होता ना निखिल आधी?
हम्म.
इथे गार्डन होतं, बट नंतर अ, फरच्या टाकून घेतलाय. सो इथे तात्यांची गाडी पार्क होते. अ, इकडे ही निखिलची गाडी आहे आणि ही निखिलची काय राणी, त्याचा नंबर पण त्याच्या बर्थ डेटवर गेलेला आहे.
राणी माझी ती.
सो असं बऱ्यापैकी ओपन स्पेस आहे बाहेर. मी तुम्हाला काही खूप खोलात दाखवत नाही, कारण खूप रावण्याकडून मी परमिशन घेतली होम टूरची. चलो, क्योंकि सास भी कभी होतीचा फील येतोय मला. सो हा आमचा छानसा असा हॉल आहे. ये ना, थांब मी लाईट लावते. ओके, तर हा आमचा असा मस्त असा हॉल आहे. आणि अं, कधी बांधलेलं आहे निखिल हे घर?
झाले वीस वर्ष, बावीस वर्ष.
हा, दोन हजार एकच्या आसपास काहीतरी बांधलेलं होतं, साईंनी मला सांगितलंय. सो आमचं फर्निचर टोटल जुन्या टाईपचं आहे. अं, मस्त सोफा आहे. अं, हे दोन सोफे आणि चार खुर्च्या अशा होता, बट आम्ही आता इथे चार खुर्च्या आणि हा एक सोफा ठेवलाय आणि एक आम्ही चेंज केला आहे. हा टेबल आहे जो अं, फक्त बसायसाठी यूज होतो, कारण निखिल त्याच्यावर कोणीही बसते. एक जसा सोफा आहे तसं आमचं टेबल आहे, त्याच्यावर कोणी येऊन बसतं. आणि इकडे हे सगळं आईने सजवलं आहे छान छान. खूप अ, जुन्या जुन्या गोष्टी आहे. इतके दिवस त्याला कोणीच हात लावत नव्हतं, कारण अ, कोणी नव्हतं. आता सखी आली आहे, सो आजच हा सगळं बाहेर पडलं होतं का रे?
हम्म.
आणि ही एक गाडी आहे जी तात्यांनी कुठे रे सावंतवाडीवरनं आणली होती. तात्या कोणत्याच मुलाला हात लावू देत नव्हते. माझ्या सखीने त्याचा पूर्ण गेम केलाय, काहीच नाही ठेवलंय.
काहीच ठेवलं नाही त्याला.
अशा खूप साऱ्या जुन्या जुन्या गोष्टी आहेत ज्या त्यांनी सांभाळून ठेवल्या आहे, ज्या काही दिवसात माझी सखी काय करेल माहित नाही. हा तात्यांचा जुना फोटो आहे, ऑलमोस्ट निखिल टाईप दिसताय. आणि हा I think निखिलचा सगळ्यात निखिल तात्या.
निखिल टाईप नाही, निखिल तात्यांसारखा दिसतो.
होता यार, होते गडबड. आणि हा निखिलचा आवडता फोटो आहे. अरे
Doctor A P J Abdul Kalam.
हा निखिल आहे, स्मार्ट होता निखिल लहानपणी. सो असा काहीसा आमचा हॉल आहे. आणि हॉल, आमच्या हॉलमध्ये अजून एक गोष्ट आहे, आमच्या हॉलमध्ये ही अशी बैठकची खोली पण आहे, छोटीशी खोली नाही म्हणता येणार, बस अशी बैठकीची रूम आहे. तिथे प्रॉपर आम्ही गादी टाकलेली आहे. याचा आतापर्यंत काहीच यूज नव्हता आम्हाला, का रे, फक्त आत्याला तेव्हा झोपायच्या. एल्स आता हे सगळं सखीचं झालंय. इथे आम्ही सध्या सदो ये ना की पुढे, आम्हाला लगेच जायचंय म्हणून आम्ही आमचं सामान सध्या इथेच ठेवलेलं आहे. सो can म्हणजे सखीचं इथेच ठेवलंय की लगेच घेता येईल. आणि बिन बॅग आम्ही घरून इकडे घेऊन आलोय कारण आम्हाला तिकडे यूज नाही होते. सो अशा छानशा खिडक्या आहे आणि मला हे खूप आवडतात पडदे वगैरे, पण यांनी खूप छान प्रकाश येतो घरात आणि एक असा वेगळाच स्पेस तयार होतो. आणि हा आमच्या फक्त सखीच्या नावी का रे सध्या, कारण ती खूप एन्जॉय करते.
येस.
जिन्याच्या खाली कपाट केलेले आहे तसे आणि सगळं छान मांडलेलं आहे. सी हे बघा, ह्या सगळ्या द्यायच्या घ्यायच्या साड्या आहेत. सो तुम्ही आमच्याकडे आले, आईने आईने या कपाटाला हात लावला तर आम्ही तुम्हाला घरातली साडी देतो. इकडे रद्दी वगैरे आहे. सो असा काहीसा मस्त हॉल आहे. हॉलच्या एका साईडला इकडे आला ना, अशा दोन पायऱ्या चढून वरती किचनमध्ये जावं लागतं आणि दोन पायऱ्या चढून इकडे तात्यांच्या ऑफिसमध्ये यावं लागतं. चलो तात्यांच्या ऑफिसमध्ये येऊयात. इथे पण मी लाईट लावते. वरती स्टोरेज आहे, इन्व्हर्टर आहे, तात्यांचे सगळे देवदेवता आहेत आणि असं मस्त आहे. ऑफिस स्पेस आहे त्यांचा, त्यांचा टेबल आणि प्रॉपर म्हणजे तात्या स्वतःच कपडा बिपडा मारतात त्याच्यावर रोज, त्याच्यामध्ये सगळं छान सेट असतं. आणि इकडे पुस्तकं आहेत तात्यांचे, ज्याच्यापैकी बरेच कायदे मी निखिलला वाचून दाखवते की बाईला त्रास दिल्यानंतर काय होऊ शकतं. बट त्यांचं सगळं छान सेट आहे बघा. म्हणजे असं आमच्यासारखं अस्ताव्यस्त नाहीये. सी सगळ्या केस फाईल वगैरे सगळ्या प्रॉपर ठेवलेल्या आहेत. आपलं काहीच प्रॉपर नसतं यावर काय निखिल. आणि इथे बऱ्याच वेळेस मी आणि निखिल पण ऑफिस करायचं. निखिल तर इथेच करतो, मी असं जेव्हा मी जॉबला होते तेव्हा बऱ्याच वेळेस मी पण इथे ऑफिस करायची. आणि लग्न म्हणजे जेव्हा पहिल्यांदा आलं त्या तात्यांनी मला या खुर्चीवर बसवलं होतं लक्ष्मी म्हणून.
वा.
That's true. हे मी लाईट बंद करते, नाही तर आमच्या तात्यांना चालत नाही लाईट सुरू ठेवलेला. चला हॉलमधनं थोडं वरती गेलं ना दोन पायऱ्या चढून तर आमचं किचन आणि त्यांची बेडरूम आणि आमची स्टोर रूम आहे. आधी स्टोर रूम दाखवते जो निखिलचा आधी बेडरूम होता. चला येस, हा पसारा नाहीये, हे सगळं लागणारं सामान आहे यात. सो आमचा शेतकरी आहे त्याच्यामुळे काय असतं ते सगळं इथे आहे. डाळी वगैरे पण आमच्या घरच्या असतात, तो सगळा पसारा इथे आहे. आणि हे सगळं मला न्यायचं आहे आता, हे मसाले भांडे वगैरे, त्याच्यामुळे इथे काढून ठेवली आहे. हा प्युअर स्टोरेज रूम आहे. कांदे बटाटे काय असतं एक्स्ट्राचं, इस्त्रीचे कपडे, धुतलेले कपडे. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते.
हे निखिलचं जे कपाट आहे ते आता आईंचं झालंय आणि हे आमच्या पूर्ण कपाटभर काय असेल माहितीये? ये निखिल पुढे. हे आमचे बेडशीट्स आहे.
बेस्ट.
खाली आमच्याकडे सगळ्या प्रकारचे रुमाल आहेत. म्हणजे आणि हे एकटंच नाही, आमच्याकडे डबल टेबल बेडशीट आहे, म्हणजे आमच्याकडे एकाच वेळेस डझनभर बेडशीट येतात. सो ते चेंज वगैरे पण होतात, त्यांना असं वाटतं प्रत्येक सणाला नवीन करावं, सो नवीन बेडशीट असतात. हा ते निखिलचा बेडरूम होता, बट आता तो स्टोर रूम झालाय आणि इथे सगळं सगळं सामान आहे, बट हँडी आहे, म्हणजे सापडता येतं. आणि हा माझा न्यायचा माल आहे. इकडे आई झोपलाय म्हणून ते बेडरूम नंतर दाखवतो. आमच्या किचनमध्ये या. तर आमच्या किचनमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त खजाना सापडणार आहे इकडे. आल्या आल्या <laughs> मला खूप हसू येतं या गोष्टीचं, बट ये रे निखिल. आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या वाट्या, ग्लास, म्हणजे तुम्ही बघू शकता आमच्याकडे इतकी भांडी आहेत की आम्ही त्याचा बाजार लावू शकतो. ही निम्मीच आहे रे, निम्मीवरती ठेवून दिलं म्हणजे थांबवावं लागतं.
हम्म, तू काही वरती.
आजच आई मला म्हणत होतं प्रमोशनला भांड प्रमोशनला काही भांडी आले तर घे. <laughs> हे कमी आहेत का, इथूनच उचलून येते मी. खूप साऱ्या कब्बशा वगैरे पण आहे आणि त्यांना कमी सामान लागतं, सो त्यांचं बऱ्यापैकी डाळी वगैरे त्या इथे मावून जातात, बाकी स्टोर स्टोर रूममध्ये असतात. सो त्यांच्यासाठी हे सफिशियंट आहे. सो असं हे एक कपाट आहे आणि असे अजून बरेच सारे कपाट आहेत इथे जे मी तुम्हाला दाखवते. इकडे आमचा फ्रीज आहे असा आणि ह्या साईडला डायनिंग टेबल आहे मध्यभागी. मला माहेरी कधीच डायनिंग टेबलवर जेवायची सवय नव्हती, बट इथे सगळे डायनिंग टेबलवरच बसतात. सध्या मी इथे आली आहे म्हणून इथे सखीचा खाऊ आहे, नाहीतर हे रिकामा हा जो आहे हा सगळा सखीचा खाऊ आहे. आणि लोणचं आहे जे आम्हाला घरी न्यायचं आहे, म्हणजे लोणचं आहे जे आम्हाला घरी न्यायचं आहे आणि हे घरचं लोणचं. डबे आमच्या आईंचे खूप स्वच्छ असतात आणि छान मांडलेलं असतं सगळं. आणि स्टोरेजची आमच्याकडे काहीच कमी नाही आहे, कारण आमच्याकडे भांड्यांची अजिबात कमी नाही आहे. तशीच आमच्याकडे देवांची पण अजिबात कमी नाही आहे. येत आहे ना नीट, चकचकीत दिसतंय ना?
येस, चकचकीत आहे ते दिसायचं काय.
नाही व्हिडिओमध्ये सी सगळं छान आहे. तिकडचं मी ओपन करून दाखवत नाही, कारण इकडे सगळं देवाचं सामान जे आहे ना ते ठेवलेलं आहे. मस्त आमचा असा देवार आहे, बऱ्यापैकी मोठा आहे आणि आमच्याकडे सकाळी एक ते दीड तास पूजा चालते. हा एल शेप किचन ओटा आहे असा. आता फक्त सखीची खिचडी झालेली आहे, मी इथलं काही एक्स्ट्रा दाखवत नाही, धुतलेले भांडे वगैरे थोडेफार. हे सगळं बेसिक बेसिक आहे. हा डायनिंग टेबल आहे, मध्ये हे एक क्रॉकरी युनिट आहे. इथे खूप साऱ्या काचेच्या गोष्टी होत्या आधी, त्याच्यातल्या बऱ्यापैकी मीच फोडल्या आहेत. सो आता तिथे पण आहेत काचेच्या वस्तू अजून त्याच्यात, पण बऱ्यापैकी स्टोरेज पण आहे. आमचा फाईव्ह हा सिक्स सीटर डायनिंग टेबल आहे. दुसरी खुर्ची कुठे I don't know. कब्बशा आहेत ज्या रेग्युलर लागतात त्या खालीच ठेवतो आम्ही. आणि इथे कांदे, लसूण, बटाटे जे लागतात रोज. हे घरचं आहे म्हणून सगळं इथेच आहे आणि हे असं इथेच असतं. ही एक पाटी आहे जिच्यात आम्ही भांडे टाकतो रोज, ज्या जेवतो वगैरे ना, खरकटं काढून त्याच्यात टाकतो, कारण आमच्या मामी त्या दोन वेळेस येतात भांडे वगैरे घासायला, सो त्यांना पण हँडी पडतं. आणि ह्या घरातल्या अशा बऱ्याच गोष्टी ज्या मला आणि आईंना माहीत नाही, <laughs> पण आम्हाला आम्हाला काम करायला ज्या मदत करायला येतात ना, त्यांना आमच्या घरातलं सगळं माहिती कुठे काय ठेवलंय. त्याच्यामुळे काही गोष्टी सापडल्या नाही तर त्यांना फोन करावा लागतो, कारण ते खूप वर्षापासून इथे आहेत. इकडे वॉशरूम आहे, इकडे बाथरूम आहे आणि इकडे वॉशरूम आहे. छान आहे हा पण स्पेस, बऱ्यापैकी मोठा आहे. सखी खूप एन्जॉय करते इथे आंघोळ करताना, कारण बाथरूम खूप मोठं आहे इथलं. चलो आईंची रूम दाखवते मी, वरच्यावर दाखवते, व्हॉइस ओव्हर देईल.
तर आई दादांचा बेडरूम पण छान प्रशस्त आहे, मोकळा आहे. इथे पण सगळे खूप एन्जॉय करते. इथला पण आरसा माझा फेवरेट आहे. मस्त फोटोज वगैरे येतात इथे. आईंचे एका कपाटात कपडे पुरत नाही म्हणून ते डबल डबल ठेवतात आणि छान मस्त आहे, म्हणजे हवा खेळतीये. सखीची झोळी आधी खाली पण असायची या बेडरूममध्ये. आईचं हे एक कपाट आहे, हे एक दुसरं कपाट आहे. याच्यात तात्यांचं काहीच नाही आहे, जे काही आहे ते सगळं आईंचं आहे. आणि छान प्रशस्त बेडरूम आहे. दुसऱ्या साईडला सोफा आहे, पण आई झोपलं होतं म्हणून मी शूट नाही घेतलं.
तर हा सगळा आमचा बेसमेंटचा एरिया आहे. मी तुम्हाला आईंची रूम खूप थोडक्यात दाखवली. इकडे सोफा वगैरे पण होता, बट त्या झोपल्या आहेत आणि आम्ही काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही, कारण सखीने त्यांना सकाळपासून खूप त्रास दिला. आता मी तुम्हाला आमचा वरचा एरिया दाखवते जो काही आहे तो, त्याच्यात मी दार लावते. तर जिन्याने वरती जे हे बांधलेलं आहे ना, हे नंतर बांधलेलं आहे. इथून आधी एवढी गच्ची होती का रे वरती चढल्यानंतर, बट आता मस्त वरती सगळं झालंय.
येस.
Just come on. तर सगळ्यात
शेतीचे लागणारे कामाचे पंप बिंप सगळे.
हां, निखिल सांगतो हे सगळे लाग कामाचं शेतीचं जे सामान आहे ते. इकडे पण आमची अशी मस्त काय म्हणतो बाल्कनी नाही म्हणणार, छोटी गच्ची आहे, बट ती खूप जास्त यूज नाही होत आणि ती खूप जास्त सिक्युरिटी आहे. <laughs> तर चलो ऊपर. ओके, तर हा प्रॉपर गच्चीचा एरिया होता जो आता रूम्समध्ये कन्वर्ट झालाय. खूप जास्त नाही कारण महाराजांना राजेशाही सगळं पाहिजे होतं. सो या इकडे आल्याला इकडे हा जो कॉर्नर आहे, इथे आमचा लसूण वगैरे आहे जो घरून आलेला आहे. याच्यात सखीचे बर्थडेचे गिफ्ट्स जे आम्ही ओपन नाही केले अजून, सो ते तसेच ठेवलेले आहेत. इधर से घुमाव. और दम लागला थोडा, इतकी बोलते का मी. ये सो हा हा बैठकीचा एरिया, याला आम्ही वरचा हॉलही म्हणतो. हा खूप कधीतरी यूज होतो. लास्ट टाइम I think आम्ही सखीच्या अन्नप्राशनला यूज केला होता किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर, पण खूप जास्त यूज होत नाही, किंवा निखिल ऑफिसला यूज करतो ऑफकोर्स.
येस.
तर अशी भली मोठी गादी आहे. याच्या खाली अजून एक गादी होती का रे मोठी, ती देऊन टाकली आम्ही.
ती देऊन टाकली.
सो ही बैठक म्हणतो आम्ही याला. सखीचं प्ले पेन आहे इथे, कारण मग इथे निखिल ऑफिसही करतो, तिला खेळताही येतं आणि छान स्पेस आहे. आणि आता तिकडे दाखवते. आणि इथून ऍक्च्युअली काम करायला खूप छान वाटतं, कारण समोर बघा किती छान असं मस्त वाटतं सगळं. आणि इथे ना आम्हाला बऱ्यापैकी ओपन ओपन बऱ्यापैकी नाही, खूप ओपन स्पेस आहे. हे बघा.
इथे मी खूप फोटो काढायची लग्नानंतर. तर हा सगळा ओपन स्पेस आहे. सखीला इथे पण छान खेळता येतं. आणि वरती पण गच्ची आहे, वरती दोन गच्च्या आहे. याला पण आम्ही गच्चेच म्हणतो. हे पण खूप रेअरली यूज होतं. जस्ट मोस्टली जे काही असतं ना वाळवायला धान्य वगैरे त्याच्यासाठी यूज होतो, नाहीतर इथे ॲक्च्युली वरचा यूज खूप कमी होतो. मी निखिल असल्यावरच वरचा यूज होतो. चलो अभी हमारा बेडरूम दिखाती मैं.
बाहेर खूप सारी अशी नारळाची झाडं आहेत, त्याच्यामुळे आमचं खोबरं वगैरे पण घरचं असतं आणि बाहेर पण छान वाटतं.
आणि वरती सगळी शेतीला लागणारी जी कागद आहेत ते सगळे ठेवलेले आहेत. इधर से आओ अभी. मी ह्या शुभमय नुसतं हिंदी बोलते. हा एक स्पेस आहे आणि इकडे आमचं वॉशरूम आहे. तर इथे हे एक हे वॉशिंग मशीन आहे जुनं, जे कधीच यूज केलेलं नाही, कारण आमच्या आईंना चालत नाही मशीनमधले कपडे. आमच्या मामी ते छान धुतात. हा एक स्पेस आहे जिथे आपण चेंज वगैरे करू शकतो. आणि आमचं बाथरूम आमच्या पुण्याच्या बेडरूमपेक्षा मोठं आहे. का इथे हा बाथटब आहे जो निखिलने खूप हट्ट करून बसवून घेतलेला होता, बट त्याचा युजच होत नाही, कारण आम्ही सिन्नरमध्ये राहतो आणि आमच्याकडे पाण्याचा बऱ्यापैकी इश्यू आहे. सो असं मस्त मोठं वॉशरूम आहे. सखी इथे पण खूप एन्जॉय करते. तिला अजून बाथटब काय ते माहित नाही, जेव्हा कळायला लागेल तेव्हा I think आम्हाला टँकर वगैरे टँकरच बोलवलं होतं त्यांच्या तुम्ही कधीतरी यूज केला होता तेव्हा, कारण इथे पाण्याचा बऱ्यापैकी तुटवडा असतो.
येस.
इथे असं मस्त मोठा मिरर वगैरे आहे. सो हे छान एक स्पेस आहे. चलो बाहेर ये. आणि आता हा आमचा बेडरूम आहे जो बऱ्यापैकी मोठा आहे. ये ना आत. हा मिरर आहे जो फर्निचर आमचा आधीचाच यूज केलेला आहे, जे निखिलने करून घेतलेला होता. सो हा मिरर आहे जो मला प्रचंड आवडतो, प्रचंड.
ही ही पूर्ण माझी चॉईस आहे. ओके.
हा म्हणजे हा आकार विकार सगळं त्याने तेव्हा डिसाईड केलेलं होतं.
येस
त्याला मॅचिंग आम्ही आत्ता कबड बनवलंय. हे हे एक्झॅक्ट सेम आहे जसं आम्ही पुण्याला मागवलंय तसं, पण हे आम्ही बनवून घेतलं होतं कलर टाईप. बट आम्ही जे मागवलंय त्याची क्वालिटी याच्यापेक्षा ऍक्च्युली बेटर आहे, कारण निखिल स्पेस वगैरे पण त्याच्यात जास्त आहे, पण डिझाईन एक्झॅक्ट होती.
येस.
सो आम्ही फक्त मॅच करून घेतलेलं आहे. इथे स्पेस खूप आहे आम्हाला. हे सगळं निखिलच्या चॉईसचं आहे, पूर्ण व्हाईट, हे जाड पडदे, ये सब निखिल का है. <laughs> साईडला दोन टेबल आहे, कूलर आहे ज्याचा खूप जास्त यूज होत नाही. सखीला झोळी बांधायसाठी आम्ही असं तयार करून घेतलेलं आहे, कारण मग ते हँडी असतं खूप आणि सिक्युअर असतं. तिची झोळी पण बेडवर येते. आणि मी तुम्हाला माझा कपाट दाखवत नाही कारण त्याच्यात काहीच नाहीये. मला ज्या साड्या न्यायच्या आहेत त्या पण मी पॅक करून ठेवल्या ऑलरेडी. आणि इकडे इकडे पण खूप मोठं टेरेस आहे जी जर आम्ही सिन्नरला राहायला आलो तर आम्ही ते सखीला मोठं हे करणार का रे खेळायची रूम, कारण ही जागा खूप मोठी आहे.
येस.
आमच्या अवतीभोवती सगळे आंबे चिक्कू सगळे झाड आहेत. खालचं काय मी तुम्हाला दाखवलं आणि स्पेस ही पण बऱ्यापैकी मोठी गच्ची. मी निखिलला म्हणते ही इथपर्यंत पॅक करायची आणि फक्त एवढी स्टँडिंग बाल्कनी ठेवायची. सो हा जर पुढे कधी यूज झाला तर हा सखीचा स्पेस आहे, बट सध्या हा वाळवणासाठीच यूज होतोय. सो
आणि या दोन बाजा पण आहे आमच्याकडे जुन्या.
हा बाजा पण आहे ज्याच्यावर कधीतरी निखिलच बसतो फक्त.
येस.
ॲक्च्युली वरचा खूप जास्त युजही होत नाही. आम्ही पण जर आलो ना तरी फक्त झोपायला किंवा सगळीला खेळायला प्लेपेनमध्ये वरती आणतो. येस, आम्ही पण दिवसभर खाली असतो, त्याच्यामुळे वरच्या भागाचा खूप जास्त असा यूज होत नाहीये. बट जागा बऱ्यापैकी मोठी आहे. आणि याच्यानंतर वरती गच्ची आहे, तिथे काही मी तुम्हाला <laughs> नेत नाही कारण मला पण चढायला नको आणि सखीला पण बराच वेळ एकटं सोडावं लागेल. तर असं आमचं छानसं घर आहे. तुम्हाला आवडलं असेल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्हाला रिनोव्हेशन पण करायचं आहे, पण अजून एक दीड वर्ष आहे त्याला. सो तुमचे काही सजेशन असेल तर ते पण आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. येस येस निखिल, तुला काही बोलायचं आहे?
नाही.
आणि हा, हे आमचं घर जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वीचं आहे, जे खालचं होतं ते, आणि वरचं दहा दोन हजार सतराला बांधलं ना तू?
लग्नाच्या आधी दोन वर्ष.
हा, दोन हजार सतरा म्हणजे जे वरचं आहे ते आठ वर्षापूर्वीचं आहे आणि जे खालचं घर होतं आमचं अं, ते जवळजवळ अं, वीस पंचवीस वर्षापूर्वीच आहे.
पण वीस पंच.
आजूबाजूला पण बरीच जागा आहे धुणं वाळत टाकायला, अं, धुणं धुवायला. मागे खूप सारा स्पेस आहे, पण मी आता खाली जाऊन तुम्हाला तो दाखवत नाही. मी खूप डिटेलमध्ये Home Tour नाही दिली आहे. अं, मी ती जेव्हा नंतर कधीतरी येईल तेव्हा देईल. पण तुम्हाला जे हवं होतं, माझं सासरचं घर कसं आहे ते बघायचं होतं, सो ते मी सगळं कव्हर केलंय. छान साडी नेसली मी खास तुमच्यासाठी. सो माझं घर कसं वाटलं, ही साडी वगैरे कशी वाटली, do comment आणि असंच प्रेम देत राहा मला, निखिल आणि सखीला. Thank you so much for watching. Bye.